सुवर्णा जोशी. सुरुवात आपण एका महत्त्वाच्या घडामोडीनं करतोय. आगी संदर्भातली बातमी आपल्यापर्यंत पोहोचतेय. शहापूरमध्ये एस के आय या कंपनीला भीषण आग लागलेली आहे. shahapur तालुक्यातील वेहळोली आणि आसनगाव फाट्याजवळ ही कंपनी आहे. पहाटेच्या सुमारास या कंपनीला आग लागल्याची माहिती मिळते आहे. आगीचं कारण अद्याप कळू शकलेलं नाही. मात्र आग विझवण्याकरता भिवंडी कल्याण डोंबिवली महापालिकेचं अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालेलं आहे. या ठिकाणी आता आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. भयंकर अशी ही आग लागली आहे. आगीचे लोट, आगीच्या ज्वाळा आपल्याला बघायला मिळत आहेत. ही एक कंपनी आहे जिला भीषण आग लागली आहे. शहापूरमध्ये एस के आय या कंपनीला आग लागलेली आहे. आगीचे लोट मोठ्या प्रमाणात आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा आढळतायत, बघायला मिळतायत, जाणवतायत. आमचे प्रतिनिधी रवी शिंदे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. रवी, खरं तर मागच्याच आठवड्यामध्ये म्हणजे खरं तर भिवंडीच्या आसपासच्या परिसरामध्ये आगीच्या पाच ते सहा घटना आणि आता शहापूरमधली ही आगीची घटना, काय सांगाल?
भिवंडी तालुक्यामध्ये तब्बल एक सहा दिवसामध्ये अकरा घटना घडलेल्या आहेत आगीच्या आणि ही एक शहापूरमध्ये ही अतिशय भयंकर अशी आगीची घटना आहे. एस के आय ही कंपनी आहे आणि shahapur तालुक्यातील वेळोली आणि त्या फाट्याच्या पुढेच ही कंपनी आहे आणि त्या कंपनीमध्ये प्लास्टिक तयार होतं. म्हणजे घरामध्ये जे सर्व प्लास्टिक डब्बा असेल, टप असेल किंवा काय असेल, असं मोठं मोठी कंपनी येते आणि त्या कंपनीच्या पाठीमागच्या प्लॅनला जो ही आग लागलेली आहे पहाटेच्या सुमारास आणि अतिशय भीषण अशी आग लागलेली आहे आणि कल्याण डोंबिवली आणि भिवंडी अशा दोन अग्निशामक दलाच्या गाड्या पुढल्या गेटवरती थांबल्यात. आता आग विझवायची कशी, कारण हा याचा याचा मोठा प्रॉब्लेम त्या अग्निशामक दलाला आलेला आहे, कारण पाठीमागे जाण्यासाठी जागा नाही आहे आणि मोठ्या प्रमाणात नुकसानही होत आहे आणि आजूबाजूला पण कंपन्या आहेत, त्यामुळं आग जे अग्निशामक दल दल पण तिथं हतबल झालेलं आहे. आग विझवायची कशी, एक तर भिंती वगैरे पाडून किंवा हे जर करूनच पुढे जावं लागेल आणि त्याच्यामध्ये संपूर्ण प्लास्टिकचं कारखाना कंपनी आहे.
हम्म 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 धन्यवाद रवी माहिती दिल्याबद्दल. आग कशी विझवायची असा प्रश्न अग्निशमन दलापुढे पडला आहे, कारण या कंपनीच्या मागच्या बाजूला जाण्यासाठी जागा नाहीये, पुढच्या बाजूने आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न आता अग्निशमन दल करत आहे अशी प्राथमिक माहिती मिळते.